नमस्कार, आपण पाहत आहात SBN Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. शेतकरी मागण्यांबाबत चर्चेसाठी मुख्यमंत्र्यांकडून उच्चाधिकार मंत्री गटाची नियुक्ती. चंद्रकांत पाटलांच्या नेतृत्वातील समितीत भाजप सेनेच्या मंत्र्यांची नावं, सदाभाऊ खोतांचे नाव वगळले. सायकल चालवून धमक्या देऊन कायदा आणि सुव्यवस्था राखू नका, अगोदर मटका बंद करा, अमित शिंदे यांचे सांगली जिल्हा पोलीस प्रमुखांना खुले आव्हान. कोल्हापूर आणि सांगलीत पैलवानगिरीला काळीमा फासणारे प्रकार उघडकीस. कोल्हापुरात चिमुरड्यावर अत्याचार तर सांगलीत रोड रॉबरी. सातारावाई भाजपच्या नगराध्यक्षा प्रतिभा शिंदेंना लाच घेताना अटक, ठेकेदाराकडून पैसे घेताना पतीलाही बेड्या. माणदेशाच्या मातीला पावसाची ओढ. सांगोला तालुक्याच्या पश्चिम भागात शेतकऱ्यांचे डोळे आभाळाकडे. SBNचे प्रतिनिधी सुनील जवंजाळ यांचा दुष्काळ विशेष रिपोर्ट.